झणझणीत चवीने साता समुद्रपार पोहोचलेल्या श्री क्षेत्र आणे, तालुका जुन्नर येथील आमटी भाकरीचा महाप्रसादाचा शुक्रवारी लाखाहून अधिक भाविकांनी आस्वाद घेतला. श्री रंगदास स्वामी महाराज पुण्यतिथी यात्रा उत्सवानिमित्त भाविकांसाठी आमटी भाकरीचा महाप्रसाद दिला जाणार आहे. अस्सल झणझणीत चवीमुळे या आमटी भाकरीच्या महाप्रसादाची महती साता समुद्रापार पोहोचली आहे. या महाप्रसादातील आमटीच्या मसाल्याच्या खर्चासाठी दानशूर पुढे येत असले तरी भाकरी मात्र भाविक श्रद्धेने आणतात. परिसरातील गावागावातून ट्रक टेम्पोमधून वाजत गाजत मिरवणुकीने आलेल्या भाकरी देवस्थान कार्यालयात जमा केल्या जातात. महाप्रसादातील मसाल्यांसाठी 8 लाख रुपये इतका खर्च येत असल्याचे देवस्थानचे अध्यक्ष मधुकर दाते व उपाध्यक्ष अनिल आहेर पाटील यांनी सांगितले. या आमटीसाठी खोबरे 250 किलो, तूरडाळ 750 किलो, मिरची 100 किलो, गूळ 250 किलो, शेंगदाणे 250 किलो, धना पावडर 100 किलो, तेल डबे 30, हळद पावडर 15 किलो, जिरे 10 किलो, मोहरी 10 किलो, बेसनपीठ 200 किलो, खडेमीठ 5 गोणी, कोकम 90 किलो, खसखस 30 किलो, हिंग 15 किलो, शहाजिरे, दालचिनी, मिरी, कर्णफुले, नागपत्री, जायपत्री आदी मसाल्यांसाठी साहित्य लागत असून 600 लिटर डिझेल भट्ट्यांसाठी लागत आहे. आमटीच्या एका कढईत 1000 ते 1500 भाविक आमटीचा आस्वाद घेतात. आमटी भाकरीचा महाप्रसाद घेण्यासाठी भाविकांना बसण्यासाठी 12,000 चौरस फुटाचे महाप्रसादालय तथा सांस्कृतिक भवनाचे काम देवस्थान व दानशूर भाविक भक्तांच्या देणगीतून पूर्ण झाले आहे. कल्याण अहमदनगर महामार्गावर श्री क्षेत्र आणे आळेफाट्याच्या पूर्वेस 20 किलोमीटर व अहमदनगरकडून पश्चिमेस 60 किलोमीटर आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आपले वेगळेपण जपणारी यात्रा म्हणून आणे यात्रा परिचित आहे.
आजी तिथे बसा पंक्तीला.